नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. Good afternoon. आपली जी Series आहे ती आपण कंटिन्यू चालू ठेवतोय आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता आपण आपल्या Series कडं, मध्ये एक दोन दिवसाचा गॅप झाला होता, पण आपण टार्गेट करून एक एक फॅक्ट आणखीन क्लिअर करूया. जिथं आणखीन बारकावा पकडता येईल तो बारकावा पण आपण घेऊया विद्यार्थी मित्रांनो. चला, पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो. चला, अनुसूचित जातीचं वर्गीकरण करण्याचा निर्णय खालीलपैकी कोणत्या राज्याने घेतलेला आहे? आणि बरेचसे प्रश्न आपल्याला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये रिफ्लेक्ट होत आहे आणि म्हणून काही फॅक्ट आपण मल्टीलायनर प्रश्न घेऊन येणार आहोत. So don't worry about it. पण सिंगल सिंगल फॅक्ट जे आहेत विद्यार्थ्यांनो, तुम्ही ग्रुप सी ची मेन्स बघितली असेल, त्याच्यामध्ये जागतिक आनंदी दिवस हा आपण घेतलेला होता, अर्जुन पुरस्कार 2024 चे आणि ते पण आपण घेतलेले होते, बरोबर. चला पटापट पटापट सगळ्यांनी जॉईन व्हा. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो? एकदा कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करा, जेणेकरून आपल्याला व्यवस्थितरित्या एक एक भाग कव्हर करता येईल. हा भाग नीट क्लिअर करून घ्या तरच तुम्हाला लक्षात येईल बरं का. चला पटकन. तर बघा, अनुसूचित जातीचं जर आपण म्हटलं विद्यार्थ्यांनो, वर्गीकरण करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे विद्यार्थ्यांनो, तेलंगणा आणि याच्यामध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होईल, तमिळनाडू आणि तेलंगणा. तर नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, तर तेलंगणा. आता अनुसूचित जातींचं वर्गीकरण, आपण नॉन क्रिमिनलच्या खंडपीठाचा विषय बराचसा फेमस झाला होता बरं का विद्यार्थ्यांनो. नॉन क्रिमिलेयर लागू करण्याचा तो त्याच्यावरती होल्ड आलेला आहे काय अंशी, बरं. नॉन क्रिमिलेयर लागू करण्याचा जो काही निर्णय आहे तो काही अंशी रद्द करण्यात आलेला होता, एवढं नीट लक्षात घ्या. कळालं? तो या बारकाव्याने हा मुद्दा नीट लक्षात राहील तुमच्या. आणि मी परत एकदा पुन्हा एकदा सांगतो, समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षण नीट लक्षात घ्या. समांतर आरक्षण, सामाजिक आरक्षण, मग आरक्षणाशी संबंधित आता मराठा आरक्षणाचा किंवा बाकीच्या प्रवर्गाचा विषय हा बराचसा हायलाइट झालेला आहे विद्यार्थ्यांनो. मग तुमचं मंडल आयोग येतं, इंदिरा साहनी प्रकरण येतं, या संदर्भात भरपूर सारे छोटे छोटे फॅक्ट येतात, तर ते सुद्धा तुम्हाला नीट लक्षात ठेवावं लागेल. आलं लक्षात? तर त्या पद्धतीने तुम्ही टार्गेट करून नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? समांतर आणि सामाजिक आरक्षण, तर याच्यामध्ये कोणकोणत्या घटना दुरुस्त येतात, कोणत्या घटना दुरुस्त येतात ते सुद्धा तुम्हाला नीट लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, संसदेला जो काही अधिकार देण्यात आलेला आहे विद्यार्थ्यांनो, संसदेला जो काही अधिकार देण्यात आलेला आहे कशाचा, घटना दुरुस्तीचा, 368च्या अंतर्गत आतापर्यंत कोणकोणत्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत या संदर्भात सुद्धा बरेचसे छोटे छोटे प्रश्न विचारले जातात. तो या संदर्भात नीट वाचून ठेवा, नीट घटक क्लिअर करा. आलं लक्षात? चलो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे.
पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांना तुमच्या स्क्रीनवरती, अपिडा. आता अपिडाचा लॉंग फॉर्म तुम्हाला माहित असायला पाहिजे. नाफेड, अपिडा, एगमार्क. आपण बऱ्याचशा मुख्य परीक्षेच्या दृष्टीने आणि सरळ सेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बरीचशी माहिती नीट क्लिअर करत असतो. कोणता देश आंबा उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे? तर निश्चितच याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो भारत. भारत दुग्ध उत्पादनामध्ये आघाडीवरती आहे, बरोबर, दुग्ध उत्पादनात आघाडीवरती आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं मांस उत्पादनामध्ये किंवा मांस प्रक्रिया करून त्याचं प्रक्रिया करून पुढे याला पुढे पाठवलं जातं, त्याच्यामध्ये सुद्धा आपण आघाडीवरती आहोत. आलं लक्षात? किंवा तुमचं बांगलादेश आपल्या पुढे कुठे आहे, साखर उत्पादनात पुढे आहोत का, पशुपालनामध्ये कुठे पुढे आहोत का, आणि त्याच्याशी निगडीत नीट लक्षात घ्या, त्याच्याशी निगडीत क्रांती ज्या आहेत त्या तुम्हाला नीट बारकाईने वाचावं लागणार आहे. कळालं? तर छोटे मोठे जे काही फॅक्ट आहे, नोव्हेंबर 2024 पासून आपण आपलं 10 महिन्याचं चालू घडामोडी जून ते जुलै पर्यंत टार्गेट करतोय आपल्या लेक्चरमध्ये 2025 पर्यंतचं. हा जो काही घडामोडीचा चार्ट आहे किंवा भाग आहे तो परिपूर्ण पद्धतीने नीट लक्षात ठेवत चला. चला पुढे जाऊया. बघा, कोणत्या ठिकाणाच्या ऋतुजा वराडेने एनडीए परीक्षेत प्रथम, म्हणजे जिथं एनडीए परीक्षेमध्ये पुरुषांचा मोठा वाटा होता किंवा तिथं मुलंच आघाडीवरती होते, बरोबर, मुलंच आघाडीवर असायचे, त्या ठिकाणी मात्र आता मुलींनी आपलं JEE असेल, UPSC असेल, या ठिकाणी बरेचसे मोठे मोठे क्रमांक होते, पण आता मुलींनी पण आपलं काय केलेलं आहे, स्थान निश्चित केलेलं आहे. तर ही आहे पुण्याची, बरोबर, ही मुलगी आहे विद्यार्थ्यांना पुण्याची. नाव नीट लक्षात घ्या. छत्रपती संभाजीनगर मधून कोण येतं आपल्या शिवाजी चेसमध्ये एक देशमुख नावाची जी विद्यार्थिनी कॅन्डिडेट आहे ती पण तिने तिचा रँक एस्टॅब्लिश केलेला होता. तर कोणत्या जिल्ह्याचं आहे आणि जिल्हा विशेष सरळ सेवेच्या परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर विचारलं जातं, तर तो त्या अनुषंगाने नीट वाचून ठेवा. Saral Seva Exam किंवा सरळ सेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एक एक भाग आपल्याला टार्गेट करायचा आहे, तो फोकस करा आणि व्यवस्थितपणे तयारी करा. पुढे जाऊया. चला, न्यूयॉर्क शहरात कोणता दिवस? आता इथं बऱ्याच जणांचं ट्विस्टेड होतं, इथं बऱ्याच जणांचं ट्विस्टेड होत असतं, ट्विस्टेड करू नका, प्रॉपर पद्धतीने इव्हॅल्युएशन करा एक एक घटकांचं. आणि जे जे विद्यार्थी आपल्या लेक्चरला लाईव्ह असतील त्यांनी आपली उपस्थिती दाखवत चला, जेणेकरून आपण एक एक भाग टार्गेट करत आहोत. 14 एप्रिलला छत्रपती भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची काय जयंती असते, बरोबर. बाबासाहेब आंबेडकरांचा स्मृती दिवस कधी असतो?
बोला. 6 डिसेंबर, बरोबर. 6 डिसेंबरला आपण महापरिनिर्वाण दिवस आपण साजरा करत असतो. तर नीट लक्षात घ्या, प्रत्येक समाज सुधारकाचं किंवा संतांची जन्मस्थळ, समाधीस्थळ बऱ्याच वेळा विचारलं जातं आणि ते त्या त्या अनुषंगाने आपल्याला लर्न करून ठेवायचं विद्यार्थ्यांनो, टार्गेट करायचंय, तो त्या पद्धतीने क्लिअर करत चला. आलं लक्षात? चला फुल फोकस करा, टार्गेट करा आणि उत्तर द्या. चला पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. कोणत्या समुदायाने वर्गीकरण करणार किंवा कोणत्या समुदायाचं वर्गीकरण करणार तेलंगणा भारतातील पहिलं राज्य ठरलेलं आहे? Schedule caste, OBC, schedule tribes आणि NT प्रवर्ग. चला प्रॉपर पद्धतीने एक एक भाग आपण परिपूर्ण पद्धतीने टार्गेट करत आहोत. उत्तर देत चला, क्लिअर करत चला. बघूया, उत्तर टार्गेट करा मित्रांनो. कोणत्या समुदायाचं वर्गीकरण करणार तेलंगणा? तेलंगणाची राजधानी कोणती आहे? तेलंगणामध्ये हायकोर्ट कोणत्या ठिकाणी आहे किंवा तेलंगणाचे राज्यपाल कोणते आहे, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण वन लाईनर कडून मल्टी लाईनर कडे जाणार आहोत, तो फोकस करा, टार्गेट करा. छोटे छोटे भाग कलेक्ट करत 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 आपल्याला पुढे जायचंय मित्रांनो. आलं लक्षात? 1000 प्रश्नांची आपली मालिका आपलं कंटिन्यू चालू आहे. एक एक भाग आपण कव्हर करत आहोत. आलं लक्षात? तर शेड्यूल कास्ट प्रवर्गाचं आपण राज्यामध्ये बघा NT प्रवर्ग हा केंद्र पातळीला OBC पकडला जातो आणि NT प्रवर्गात A B C D असाही पण प्रवर्ग करण्यात येतं. तसंच शेड्यूल कास्टचं आपण म्हणू शकतो, शेड्यूल कास्टचं समुदायाचं वर्गीकरण तेलंगणा हे भारतातील पहिलं राज्य ठरलेलं आहे मित्रांनो. लक्षात राहील प्रत्येकाच्या. चलो पुढे जाऊया. खालीलपैकी कोणते भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जीवनावरील कोणी लॉन्च केलेलं आहे विद्यार्थ्यांनो? नीट लक्षात घ्या, मोंटेक सिंग अहलुवालिया. नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष, नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष आणि फिक्कीचे अध्यक्ष लॉंग टर्मसाठी. आणि आपल्याला माहिती आहे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन याच्या संदर्भात जर आपण भाग बघितला, यावेळेस अर्थमंत्री कोण होते? डॉक्टर मनमोहन सिंग. पंतप्रधान आणि मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि अर्थमंत्री याच्यामध्ये गडबड गोंधळ करू नका. या पुस्तकाचं नाव तुम्ही नीट बारकाईने नीट लक्षात ठेवायचंय, जेणेकरून तुम्हाला एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला तो बारकावा नीट लक्षात येईल. त्या पुस्तकाचं नाव काय विद्यार्थ्यांनो ते नीट लक्षात ठेवा. आणि आपण भारतरत्न 2024 चे भारतरत्न आपल्याला कधी पण लक्षात ठेवा, 5 जणांना भारतरत्न देण्यात आलेला होता, ज्याच्यामध्ये मनमोहन सिंग यांचं नाव नाहीये. पंतप्रधान असताना, म्हणजे मनमोहन सिंग अर्थमंत्री असताना PV Narasimha Rao हे कोण होते? देशाचे पंतप्रधान होते. कर्पुरी ठाकूर, चौधरी चरण सिंग, लालकृष्ण अडवाणी आणि MS Swaminathan असे 5 जण येते ज्यांना भारतरत्न देण्यात आलेला आहे. ज्यांना भारतरत्न देण्यात आलेला आहे ते 5 नावं तुम्हाला नीट लक्षात ठेवायचे. कोणकोणत्या स्वरूपात एक एक घटक तुम्हाला लर्न होतोय ते चांगल्या प्रकारे क्लिअर करा. 5 नावं तुम्हाला नीट डोक्यात ठेवून करायचंय. परत एकदा सांगतो, PV Narasimha Rao, परत कर्पुरी ठाकूर, MS Swaminathan, Chaudhary Charan Singh आणि लालकृष्ण अडवाणी, जेणेकरून तुम्ही फोकस करून नीट लक्षात ठेवू शकता, तर गडबड गोंधळ होणार नाही तुमची. पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. Artificial intelligence rising grand challenge कोणत्या राज्याने लॉन्च केलेलं आहे? पुन्हा एकदा सांगतोय, बारकावा हा नीट पकडा जेणेकरून क्लिअर होईल तुमचा. तर हे आहे विद्यार्थ्यांनो तेलंगणा. तेलंगणाचा आपण इतक्यात बघितलंय. शेड्यूल कास्ट प्रवर्गाचं किंवा प्रवर्गाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य, शेड्यूल कास्ट प्रवर्गाचं वर्गीकरण करणारं तेलंगणा हे पहिलं तुमचं राज्य आहे. वेगवेगळ्या राज्यांच्या ज्या काही सिंक्रोनायझेशन माहिती आहे ती मी तुमच्यासोबत माहिती करतोय, शेअर करतोय. नीट लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो आणि योग्य माहिती तुमच्या पदरी बांधून घ्या. पुढे जाऊया. कोणत्या देशाने global tariff and trade help desk, टेरिफचा अर्थ काय आहे, बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजे काय, बॅलन्स ऑफ ट्रेड म्हणजे काय, बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजे काय, याचा अर्थ तुम्हाला नीट माहिती असायला पाहिजे. व्यापार तोल आणि व्यवहार तोल दोन्ही नीट नीट लक्षात घेत चला, बरोबर. याला म्हणतात व्यापार तोल. काय म्हणतात त्याला? व्यापार तोल. आणि याला म्हणतात विद्यार्थ्यांनो व्यवहार तोल, व्यवहार तोल, जेणेकरून तुम्हाला नीट लक्षात राहील. आलं लक्षात? मुद्दे नीट लक्षात ठेवा. याच्यामध्ये कोणतं कॅपिटल अकाउंट तुमचं हे व्यवस्थितपणे नीट लक्षात राहील. ग्लोबल टेरिफ अँड ट्रेड, त्याचं भारत हे तुमचं अचूक उत्तर येतं विद्यार्थ्यांनो. पुन्हा एकदा नीट बारकावा नीट लक्षात घ्या. काही डाऊट असेल तर तिथं डाऊट तो रेज करत चला, जेणेकरून तुम्हाला योग्य नीट नीट स्वरूपामध्ये दोघांचा, जसं याच्या आधी बी FDI foreign direct investment आणि फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट, जर तुम्हाला कुठल्या प्रकारची अडचण येत असेल कंबाईनच्या परीक्षेमध्ये किंवा काय, तर मी माझा नंबर नोट डाऊन करून देतो विद्यार्थ्यांनो. 8669126557 हा माझा नंबर आहे विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही जोडलेले राहू शकतात. कंबाईनची तयारी असेल, तुम्ही कुठल्याही, मी म्हणतो तुम्हाला जॉब पाहिजे, खाजगी असू द्या किंवा सरकारी नोकरीचा जॉब असू द्या, हा माझा नंबर आहे, तुम्ही माझ्याशी कन्सल्ट करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपला मी तुम्हाला जॉईन करेल, मेसेज करा तुम्ही 8669126557, जेणेकरून मी तुम्हाला योग्य माहितीने एक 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 गाईड देत चालेल. आलं लक्षात?
नोट्स लागल्या, कोणती बाब लागली. पुढे कोणत्या संस्थेने गौरव लॉंग रेंज ग्लाइड बॉम्ब, नीट बघा, प्रक्षेपण केलेलं आहे? नासा. आता नाव वाटतंय तर आपलं भारतीय आहे, तर हे जाईल तुमचं. जाक्सा हे तुमचं जपानी आहे, तर हे पण जाईल. आता प्रश्न राहिला आयदर इस्रो किंवा DRDO. प्रत्येकाने उपस्थिती नीट सांगा जेणेकरून तुमचं क्लिअर करून देईल. तर DRDO हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो. भारतीय अणु कार्यक्रमाचे जनक कोण? भारतीय अणु कार्यक्रमाचे जनक कोण? आणि भारतीय अवकाश कार्यक्रमाचे जनक कोण? त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कन्फ्युजन होतात. विक्रम साराभाई आणि याच्यामध्ये दोघंही पण गडबड गोंधळ करतात, तर गडबड गोंधळ करू नका. एक एक अनुषंगाने एक एक घटक नीट टार्गेट करत चला. छोट्या छोट्या लेक्चरच्या माध्यमातून ही माहिती तुमच्या समोर देतोय, बरोबर. चला पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. आशियातील सर्वात मोठा AI महोत्सव कुठे केला जातो विद्यार्थ्यांनो? तर ऑब्व्हियसली तो मुंबईमध्ये होतोय. AIच्या दृष्टीने कोणकोणते घटक आपल्याला परीक्षेत विचारले जात आहे याची सुद्धा शहानिशा करूनच आपल्याला तयारी करावी लागणार आहे विद्यार्थ्यांनो. आपण GSचे म्हणा किंवा बाकीचे घटक म्हणा, एकदम फोकस करून टार्गेट चाललंय विद्यार्थ्यांनो आपलं. आलं लक्षात सूरज? कोणताही भाग असू द्या, प्रॉपर टार्गेट करूया, जास्तीत जास्त माहिती एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. पुढे प्रथम ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम 2027 कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर रियाद हे तुमचं अचूक उत्तर येतं विद्यार्थ्यांनो. मी पुनश्च एकदा सांगतो, कोणतंही नियोजन जर तुम्ही योग्य जर माहिती पुटअप नाही केली तर ते असंच घसरत जाईल. If you are fail to plan, your plan will be fail असं म्हटलं जात असतं आणि त्याचा पाठपुरावा करत असतो. ऑलिम्पिकचे 2000, आता तुम्ही गटकच्या प्रीमध्ये बघा 24चे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि म्हणून आपल्याला एक एक घटकांचा बारकावा नीट पकडत चालावा लागेल आणि पुढे पुढे सरकावं लागेल आपल्याला. आलं लक्षात? तर अशाच प्रकारे योग्य माहिती घेऊया. तुम्हाला काही डाऊट येत असेल तर मला 8669 126557 या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करू शकतात. कोणत्याही प्रकारची तुम्हाला माहिती लागली किंवा काही नियोजनामध्ये तुम्ही शून्य पडत असाल, डोंट वरी, हा माझा नंबर आहे, तर जोडलेले राहू शकतात आणि योग्य प्रकारे तयारी करू शकतात. आलं लक्षात? I think आजच्या दिवसासाठी एवढं करंटच्या पण आणि बाकीचे वेटेज वाढवूया.